रुचिकाने तावातावाने तिच्या घर आणि दुकानातील काम करणाऱ्या नोकराला म्हणजे मुकेशला व्हॉइस मेसेज पाठवला. काहीतरी खोटी खोटी कारणं देऊन सारखी कामाला दांडी मारतोस, घरातली ही सगळी कामं कोण करणार? फक्त पैसा पाहिजे, काम नको. आत्ताच्या आत्ता मी दिलेले पंचेचाळीस हजार रुपये आणि ते घेऊन गेलेले दोन मोबाईल आणून दे, उद्यापासून कामाला येऊ नकोस. मुकेश परिस्थितीने गरीब होता. कुलदीप यांच्या घरी काम करायचा. कुलदीप यांचं वीस पंचवीस वर्षापासून खूप मोठं कपड्याचं दुकान होतं. कुलदीप आणि रुचिका त्यांना एक मुलगा आणि मुलगी. अगदी छोटंसं पण खूप आनंदी कुटुंब. भलं मोठं घर. मुलीला शिक्षणासाठी बाहेर ठेवलेलं. मुलगा नवरा बायको तिघेच राहत होते. रुचिका ही दिवसभर दुकानात असायची, संध्याकाळी घरी यायची. मुकेशच्या सांगण्याप्रमाणे रुचिका प्रत्येक वेळी मुकेशचा सगळ्यांसमोर अपमान करायची, वाटेल तसं बोलायची, खूप तापट होती. पण इतर नोकरांच्या प्रमाणे कुलदीप आणि रुचिका नोकरांना मुलांप्रमाणे सांभाळायचे. कधी नडलं अडलं अडीअडचणी समजून घ्यायचे. म्हणून तर त्यांनी पंचेचाळीस हजार रुपये मुकेशला उधार दिलेले. मुकेशला दोन दोन फोनही घेऊन दिलेले. मुकेशच हर दोन दिवसांनी दांडी मारायचा, काम चुकवायचा आणि त्याचा राग मालकिनीला वरचेवर येत असे. मुकेशला मूतखड्याचा त्रास होता. नेहमी पोटदुखीच्या कारणाने तो कामावर सुरळीत कधीच आला नाही. तीन वर्षांपासून काम करणाऱ्या मुकेशला रुचिकाने त्या दिवशी कोणती वेळ बघून व्हॉइस मेसेज पाठवला माहिती नाही, पण तोच व्हॉइस मेसेज ठरला या भयानक कृत्याचं कारण. मुकेश संध्याकाळी रुचिकाच्या घरी आला. त्याला माहिती होतीच रुचिका घरात एकटीच असते. मालक तर साडेनऊ पावणे दहालाच दुकान बंद करून येतात. तो रुचिकाच्या घरी पावणे सातच्या दरम्यान आला. रुचिका होती. त्याने पाणी मागितलं. रुचिकाने बडबड करतच पाण्याचा ग्लास दिला. ती सतत बडबड करत होती, पण मुकेशच्या कानावर त्यातलं काहीच पडत नव्हतं. फक्त डोळ्यात रुचिका दिसत होती. तो किचनमध्ये रुचिकाच्या पाठोपाठ गेला. त्याने येताना धारधार चाकू आणलेला, म्हणजे तो आधी प्लॅन करूनच आलेला. त्याने रुचिकाला पाठीमागून पकडलं, तिच्या गळ्यावर भयानक वार केले. देवा, ही संपूर्ण माहिती देणंही कठीण आहे, कारण रुचिकेचा असा गळा कापला गेलेला की आम्ही सांगूही शकत नाही. आरडाओरड्याने रुचिकाचा मुलगा क्रिश रूममधून बाहेर आला, जो नुकताच क्रिकेट खेळून येऊन बसलेला. त्याने आईचा जीव घेताना बघितलेलं. तो ओरडत सुटला, पळत होता, रडत होता, धावा करीत होता. त्याचे भीतीने पाय जड झालेले. कुठे पळू हेही कळत नव्हतं. मुकेशने त्यालाही पाठीमागं लागून पकडलं, गळा गच्च धरून ओढत ओढत बाथरूममध्ये नेलं आणि त्यालाही संपवलं. इकडे कुलदीप रुचिकाला सारखं फोन करत होता. रुचिका फोन का उचलेना, मुलगा आणि बायको दोघेही कुठं गेले असं कुलदीपला सहजच वाटून गेलं. त्याने एका नोकराला घरी पाठवलं. दारात स्कूटी आहे का बघ आणि असली तर फोन उचल म्हणून सांगून ये असं सांगितलं. दारात स्कूटी होती. नोकराने दरवाजा वाजवला, पण दरवाजा उघडायला कोणीही नव्हतं. नोकराने दुकानात जाऊन सांगितलं, दरवाजा कोणीही उघडेना. कुलदीपला तीळ मात्रही शंका आली नाही. असतीलात बिझी असं वाटता वाटता कुलदीप साडेनऊच्या दरम्यान घरी आला. घराच्या पायऱ्यावर रक्ताचे डाग बघून आणि एवढे फोन करूनही रुचिका फोन उचलेना, दरवाजाही उघडेना, मुलगाही प्रतिसाद देईना. कुलदीपला भयंकर वाटलं. त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस आले. दरवाजा उघडताच घरात रक्ताचा सडा, बायको रक्ताच्या थारोळ्यात पडलेली.
कुलदीपने मुलग्याला शोधायला धावाधाव केली. क्रिश बेटा, कुठे आहेस? क्रिश, क्रिश असं म्हणत बाथरूम खोललं तर पुढे भयानक दृश्य. फटाफट कॅमेरे चेक करण्यात आले. मुकेश सी सी टी व्ही कॅमेऱ्यात येताना आणि जाताना दिसला. मुकेशवर दाट संशय आला. मुकेशला पकडलं. त्याच्याकडे रुचिकाचं काही सोनंही सापडलं. कुणाचा राग कोणावर नडला? तरुणांनो, रागावर नियंत्रण ठेवा. प्रत्येक चूक रागाच्या भरातच होते. रागात केलेल्या चुकीचा पश्चाताप कधीकधी आयुष्य संपवून टाकतो.